आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पंधराव्या वित्त आयोगातनं नागरी आरोग्य वर्धनी केंद्र मिरकरवाड्याच्या उद्घाटनाला व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू. अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या पवित्र दिवशी आपल्या आरोग्याची सुविधा अतिशय सक्षमपणानं आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागानं एक अतिशय महत्वाचं पाऊल या मिरकरवाड्यामध्ये टाकलंय. आता हे आरोग्य केंद्र इथं उघडल्यानंतर याचा जास्तीत जास्त वापर करावा असं काही मी सांगणार नाही. या आरोग्य केंद्राचा कमीत कमी वापर झाला पाहिजे, पण इथे आलेल्या प्रत्येक माणसाचं आरोग्य सुधारण्याची जबाबदारी या आरोग्य केंद्राचे सगळे डॉक्टर घेतील हा विश्वास या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो. त्या आरोग्य केंद्राचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि भविष्यामध्ये देखील मिरकरवाडा आणि या परिसराच्या विकासासाठी शासन कटिबद्ध आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.